जय शिवराय. मी विशाल शिंदे, आपणा सर्वांचे Maratha Timesमध्ये खूप खूप स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच वसमत महसूल प्रशासनाच्या अवैध गौण खनिज विरोधी पथकावर हल्ला झाला होता व त्यात वसमत महसूल प्रशासनाचे कर्मचारी नागनाथ राऊत हे गंभीर झाल्याचे आपण पाहिले होते. त्यानंतर महसूल प्रशासनाने मोठी कार्यवाही करत अवैध रेती वाहतूक करणाऱ्या काही वाहनांवर कारवाई करत ते ताब्यात देखील घेतल्याचे आपण पाहिले होते. पण त्यानंतर आजच्या सद्य परिस्थितीला मात्र वसमत महसूल प्रशासनाचं ते अवैध गौण खनिज विरोधी पथक हरवलं आहे असं म्हणण्याची वेळ आली आहे. कारण मी स्वतः काल व परवा रात्री 12 वाजल्यापासून ते सकाळी 5 वाजेपर्यंत वसमत ते विशाल धाबा, विशाल धाबा ते निळा, निळा ते आशेगाव, आशेगाव ते वसमत अशा चार चार चक्रा मारून बघितल्या, पण हे पथक मला कुठे सापडलेलं नाही. रात्रीच्या 12 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत महसूल प्रशासनाचे पथक काही गावले नाही. मात्र काही वेळासाठी का होईना पोलीस प्रशासनाचे गाडी मात्र एक दोन ठिकाणी आढळली. पण अक्षरशः पोलीस मामांच्या गाडीसमोरून अवैध रेती वाहतूक करणारा हायवा जाता जाता लाईव्ह बघण्याचे महत्भाग्यसुद्धा मलाच लाभले. एका रात्रीत माझ्या समोरून 14 हायवा व 9 टिप्पर आले, म्हणजे एकूण 23 वाहनं माझ्या डोळ्यादेखत आले, तर माझ्या मागे सुद्धा काही गेले असेल. अशा प्रकारे 30-30, 40-40 ट्रक हायवा वाहतूक खुलेआमपणे होत आहे. म्हणजे एका रात्रीतून शेकडो ब्रास वाळू नांदेड मार्गे वसमतला येताना उघड्या डोळ्यांनी मी पाहिले. त्यामुळे मी विशाल शिंदे, Maratha Times, Hingoli जिल्हा प्रतिनिधी, वसमत तालुक्यातील जनसामान्यांना सांगू इच्छितोय की जे लोक, जे कोणी मला या पथकाबद्दल माहिती देईल, हे पथक त्यांना आढळल्यास कळवेल, त्याला मी 1 लक्ष पैशांचे बक्षीस जाहीर करतोय. धन्यवाद. Maratha Timesसाठी विशाल शिंदे, वसमत.